छत्रपतींच्या विचारावर छत्रपतींच्या विचारावर शत्रूंना देखील किती विश्वास होता बघा. प्रसंग सांगतो एक. दिल्लीचा मोगल बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान, त्याची पाच एप्रिलला सोळा पाच एप्रिल सोळाशे पासष्ट दिवशी मध्यरात्री छत्रपतीने तीन बोटं छाटली होती. तो शाहिस्ता खान. त्या शाहिस्ता खानाला रोज एक डायरी लिहायची सवय होती. त्या डायरीमध्ये, त्या डायरीचं नाव होतं शाहिस्ता खान बुर्जी. चौथीमध्ये इथे आहेत का कोणी? चौथीमध्ये आहेत का रे कोणी? मावळे, तरुण मावळे आहेत का? सगळे आपापल्याच कामात आहेत वाटतं. त्यांना आणखी डान्स करायची इच्छा असेल असं वाटतं मला. नाही, त्यांची मला वाटतं त्यांना महाप्रसाद भूक लागलेली आहे. पंधरा मिनिटं फक्त, जास्त नाही घेणार. त्या शाहिस्ता खानाला एक डायरी लिहायची सवय होती. त्या डायरीचे नाव होतं शाहिस्ता खान बुर्जी. त्या डायरीमध्ये तो छत्रपतींचा एक प्रसंग लिहितोय. तो प्रसंग असा लिहितोय, शिवराय आले जसे तुफान वाऱ्यासारखे, शाहिस्ता खानाचे तीन बोटू छाटून महाल महालातून निघून गेले. शाहिस्ता खान सैतान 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 म्हणून पळत सुटला. काही वेळाने वादळ शांत झालं. तेव्हा शाहिस्ता खानाची बहीण हसीना नावाची मोठी बहीण धावत आली. भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान, भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान, वो गद्दार शिवाजी मेरी बेटी को उठा के ले गए भाईजान, मेरी बेटी को उठा के ले गए भाईजान, मेरी बेटी लापता है भाईजान. त्यावेळी तीन बोट छाटलेला शाहिस्ता खान म्हणतोय, स्मित हास्य करून म्हणतोय, ए पगली, ये शिवा किसी की उंगलियां चट सकता है, ये शिवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये शिवा किसी औरत को हाथ नहीं लगा सकता. काय विश्वास असेल हो छत्रपती, काय विचार असेल हो छत्रपती. टाळ्या तर होऊ द्या. कसं आहे, टाळ्या वाजवण्यासाठी कंजूशी करू नका. टाळ्या वाजवल्या की हार्ट अटॅक येत नाही आणि मला सुद्धा प्रतिसाद मिळतो. तुम्ही जर असं टाळ्या वाजवलं ना, मला वाटतं की झोपले सगळे. बोर होत आहे का तुम्हाला? असेल की सांगा, लवकर झिंगाट लावतो आपण इथे. बोर होऊ देऊ नका. ते म्हण शाहिस्ता खान म्हणतोय, अरे बहन, शिवाजी तिला उचलून नेणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी उचलून नेलं असेल तरी बेफिक्र राहा, कारण छत्रपती तिला आपल्या पोटच्या पोरीसारखं जपून ठेवेल. काय विश्वास आहे हो दादा, काय विश्वास आहे छत्रपतींच्या, छत्रपतींवर काय विश्वास आहे. आणि.